ज्या संताचा आपण उत्सव करत आहोत त्या संताच्या संबंधानं बोलणं मला क्रमप्राप्त आहे. म्हणूनच म्हणलो ना मी सुरुवातीला, मला कालाही सांगावं लागन थोडा आणि थोडंसं संत चरित्रही. संत शिरोमणी सावता महाराज आपण चरित्र भाग ऐकलंय, पण तरी देखील सांगतो, हा अवतार कुणाचा आहे बरं?
जनक.
जनकाचा अवतार. त्रेतायुगामध्ये जनकाचा अवतार, द्वापार युगामध्ये पेंद्या झाला आणि तेच सावता महाराज कलियुगामध्ये संत शिरोमणी सावता महाराज. सांगलीजवळ मिरजसे नावाचं गाव आहे, औंसे वगैरे, तिथे दैवमाळी नावाचे एक सद्ग्रस्ताला राहायचे. त्यांना दोन मुलं, एक डोंगरोजी आणि परसोजी, असं चरित्र भाग आलंय. डोंगरोजी विरक्त निघून गेले, परसोजी देशोधडीला लागले. त्या काळात यवनी सरकार होतं, मग ते इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये अरणगावला येऊन स्थायिक झाले. म्हणजे परसोजी सावता महाराजांचे वडील तिथे राहू लागले. त्यांना एक अपत्य झालं, त्या अपत्याचं नाव सावता महाराज. सावता महाराज लहानपणीच आता भगवत भक्त ना, त्या म्हणतात लहान बाळाचे पाय कुठे दिसतात, पण टाकीतच नाही तुम्ही पाळण्यात. तुम्ही आता चालायला लागले का त्याच्यात मांडितात माणसं पोरं. ते काही पद्धती असतात. असो, ते दिसायला लागले, गुण दिसायचे, नित्य परमात्म्याच्या भक्तीमध्ये लीन असायचे. अहो सामान्य भक्त नाही. माझे ज्ञानोबाराय सांगतात, निवृत्ती नाही निवृत्ती ज्ञानेश्वर जनमित्र सोपान सावता जल्हान घेऊन सरसे. हे बघा, नामदेवराय आणि सगळ्यात थोरले संत जर कोणते असतील तर सावता महाराज. म्हणजे नामदेवरायांपेक्षा वीस वर्षांना सावता महाराज मोठे. शालिवाहन शके अकराशे बहात्तर हा त्यांची जन्मतिथी सांगितल्या जाते आणि शालिवाहन शके बाराशे सतरा हा त्यांचा समाधीचा काळ आहे. म्हणजे ज्ञानोबारायांपेक्षा सावता महाराज पंचवीस वर्षांनी वडील, नामदेवरायांपेक्षा वीस वर्षांना वडील असे असणारे सावता महाराज कुठल्या कुळामध्ये जन्माला आले? माळियाचे वंशी जन्मला सावता, माळी कुळामध्ये जन्माला आले. लहानपणापासून भगवत भक्तीची आवड. मग आता लहानपणी त्या काळात लवकर लग्न व्हायचे. शेजारी एक काय त्या माळी समाजाच्या व्यक्तीचं नाव आहे, त्यांची मुलगी त्यांना देण्यात आली, लग्नही झालंय. मग आता प्रपंच करत असताना परमार्थ करावा, मग परमार्थाला महत्व द्यावं की प्रपंचाला द्यावं? तर परमार्थाला महत्व दिलंय. पंढरपूरची वारी करायची. ऐका बरं, सावता महाराज आरणवरून पंढरपूरला जायचे, असे कितीतरी उदाहरणं आहेत. तिथे जायचे, पांडुरंगाची वारी करायचे, हे करायचे. एकदा काय प्रसंग झाला, सगळे मंडळी ज्ञात आहात पण सांगून जातो, ते नामदेवरायाला थोडासा अभिमान झाला. ती घातक आहे बरं तो अभिमान. तिळभर जरी होय अभिमान मेरू तो समान. सगळं व्हावं यावं माणसाला, फक्त अभिमान येऊ नये. पण गंमत अशी होती, काहीच येत नाही पण अभिमान आल्याशिवाय राहत.
ही अडचण आहे ना महाराज, काहीच नसतं. माझे ज्ञानोबाराय सांगतात, आम्ही झालो ऐसा जो म्हणे तो काहीच नाही. जो म्हणतो ना, आम्हाला काही लोक म्हणतात महाराज मग तुम्ही ते वव्या वाचतात पाठ झाले असतील. म्हणलं नाही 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 अजिबात नाही. अभिमान केला की लगेच विसरतात म्हणलं, अजिबात नाही. लोक म्हणतात नाही नाही तुम्हाला किती बोल येतात, किती बोल यावं, म्हणलं येतच नाही. सांगण्याचं तात्पर्य देवाला अभिमान चालत नाही. आणि नामदेवरायाला थोडीशी अभिमानाची बाधा झाली. कुठं झाली? आळंदीला संत संमेलन भरलं आणि तिथे ते डोक्यावर कोण कच्चन कोण पक्क ना, सगळे पाय पडले एकमेकाच्या, पण ते नामदेवराय काय पायाच पडले नाही ना. म्हणून मग त्या मुक्ताई म्हणले अखंड जायाला देवाचा संघात कार्य अभिमान गेला नाही. निवृत्ती दादा मी का पाप पाय पडू त्यांच्या, देवाच्या नित्य संगतीला राहतात, देव ज्यांच्या हातानं दूध पितात वगैरे वगैरे म्हणतात ना, देवाचे लढीवाळ डिंगर भक्त म्हणवून घेतात. आणि त्या नामदेवरायाला अभिमान गेला नाही. मग एक काम करा, गोरोबा काका ती यमाचा अवतार आहेत बरं का. गोरोबा काका, गोरोबा काका हे यमाचे अवतार. त्याच्यानंतर ते पुढे गंधमादन झाले आणि नंतर विदुर काका झाले आणि तेच कलियुगामध्ये गोरोबा काका झाले. विठ्ठल विठ्ठल माझ्याकडे आहे का, सगळे संत बसले आणि गोरोबा काकांनी ते थापटणं घेतलं. कशावर मारायला? डोक्यावर मारायला. कुणाचं कच्चं आहे आणि कुणाचं पक्क. नामदेवराय म्हटले माझं, मी पळ तिथून पळ काढली नामदेव महाराज देवाकडे. देवा असे कसे रे संत तुझे, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळाचा गोपाळ एकमेकालाच हिसा हसक हिसक करायला लागले. मग नामदेवराय मी नाही थांबणार तिथं. देवाच्या लक्षात आलंय माझ्या नामायाला थोडासा अभिमान झाला. जाऊ दे नामादे सोडून, किती दिवस मला सोडून गेला रे, मला करमत नव्हतं तुझ्या असं, जाऊ दे आपण एक खेळ खेळू. असं कोण म्हटले? देव म्हटले. मग कोणता खेळ खेळायचा? आपण लपाछपी करूया, मी लपतो तुम्हाला शोधायचं, हरकत नाही. मग काय का झाला ऐका, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा विटेवरून खाली आला आणि लपण्याकरता निघाला. नामा मी लपन, मला शोधायचं. आणि मग नामदेवराय त्याच्या खुणा पाहून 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 देवाच्या पाठीमागे. पंढरपूरचा विठोबा पांडुरंग परमात्मा कुठपर्यंत आले माहित आहे का? आरणगावला आले. आणि सावता महाराज इतका व्यापक बोध झाला होता, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, जिकडे तिकडे परमात्मा दर्शन होतं, जे जे दृष्टी दिसे पूजा ध्यान जप त्या.
आजी तेथे हरिरूप जप त्यासी
लक्ष द्या बरं माझ्याकडे ऐका, भजनात तल्लीन आहे तेवढ्यात पांडुरंग ज्याचं नाम घेतोय तोच पुढे येऊन ठाकलाय. सावतोबा एक काम करा ना देवा, तुम्ही माझ्या घरी अगोदर काही पत्र नाही धाडलं तुमचं, असंच आहे बुवा, न सांगताच येतात. देवा काय काय नाही ते नंतर सांगतो, माझ्या पाठीमाग चोर लागलेत, मला लपवायला जागा द्या. कोण म्हटलं? देव म्हटले. देव सावता महाराज म्हटले, तू तर देवा सगळ्याचा चोराचा चोर आहे तू, आणि तुला कुठे लप आणि तुला कुठं लपवावं, हे सगळं तूच निर्माण केलंय, जेणे हे विश्व निर्मियले, मग तुला कुठं लपवावं? सावता महाराज म्हटले, मी जर देवाला म्हटलं देवा ते खोड्याचा ऊस आहे त्याच्यात लपा, कपाशीत लपा, कांदे चांगले आले त्याच्यात लपा, देव म्हणे यांना अभिमानी. मग ऐका, सावता महाराजांच्या शेजारी विळा म्हणा खुरप म्हणा पडलेलं होतं, स्वतःच्या हाताने छाती विदीर्ण केली आणि परमात्माला हृदयामध्ये त्याच्यामध्ये साठविला दाता. काय भक्ती महाराज. त्या दिवशी गवळी महाराज म्हटले, त्रेतायुगामध्ये हनुमंतरायाने देवाला हृदयात साठवलं आणि कलयुगामध्ये सावता महाराजांनी विठ्ठल हो हृदयामध्ये. ऐका, आणि तेवढ्यात मागून पळत कोण आले?
नामदेव महाराज.
नामदेव महाराज. सावता महाराजाच्या मळ्यातच आले आणि सावता महाराज भजनामध्ये तर नाम दोन संत भेटल्यावर काय बोलत असतील? तुमच्याकडं कार्यक्रमाच्या तारखा वगैरे असतं नसतील बोलत, आणि बोलू नये. अहो अहो तुम्ही आमच्या घरी वा संत येती घरात तोची दिवाळी दसरा मळ्यात आलात. नामदेवराय म्हटले, का हो इकडे पांडुरंग परमात्मा आला का? ते म्हणे नाही हो, अजिबात नाही आला. नाही खरं सांगा ना, आला का? नाही. सावता महाराजांना लक्षात आलं त्या नामदेवरायाला, देव तर इथेच, ज्या अर्थी तुळशी मंजिरी इथे पडल्या त्या अर्थी पांडुरंग परमात्मा इथे. ऐका, दुसरे संत दुसऱ्या समोर वाकावं, नतमस्तक व्हावं विनयतेनं. नतमस्तक होत असताना सावता महाराजाच्या अंगावरचा शेला बाजूला गेला आणि आतमध्ये छातीतून परमात्माचा जो शेला आहे ना, पितांबर शेला दिसायला लागला.
ऐसा
आणि असं वर्णन आलंय, त्या दशी आहेत ना पितांबराच्या, त्या धरून ओढल्या नामदेवरायाने. देवा माझ्यापासून दूर गेलाय का, तुला जाऊ देणार नाही. सांगण्याचं तात्पर्य, नामदेवरायचा तिथे अभिमान झाला. मी मच देवाला दूध पाजतोय, पण परमात्म्याला साठवण्याची ही क्रांती कुणी केली हृदयामध्ये? सावता महाराजांची. मला सांगण्याचं तात्पर्य काय केली अशी सावता महाराजांनी? सगळ्यात मोठी नामचिंतन भक्ती केली की ज्या भक्तीच्या द्वारा पंढरपूरचा विठोबा अरणगावला आला. कुठे साठवला? साठविला दाता. जो परमात्मा हृदयात साठवला त्या परमात्म्याचे एकदा थोडस भजन करा. राम कृष्ण हरे.